क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाळे वाघोली कळंबी, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी, नवाज पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा घरचा.